माझ्या पोरी पणात ग, एक नाही माझ्या मनात ग.
साव्याच्या पोरी पणात ग, एक नाही माझ्या मनात ग. साव्याच्या पोरी पणात ग, एक नाही माझ्या मनात ग.
एक आहे माझ्या मनात ग, ती आहे लहानपणात ग. एक आहे माझ्या मनात ग, ती आहे लहानपणात ग.
एक आहे माझ्या मनात ग, ती आहे लहानपणात ग. एक आहे माझ्या मनात ग.
भिवंडी वाडा मनोर हा 64 किलोमीटर रस्ता तुम्ही बघता की 2012 पासून हा रस्ता आपल्याला निकृष्ट दिसतोय. पहिल्यांदा सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरला ठेका मिळाला बीओटीचा, त्याने 392 कोटीमध्ये रस्ता बनला आणि त्यानंतर ही खड्डे न भरल्यामुळे सगळ्या संघटनेच्या आंदोलनाच्या आणि बाकी लोकांच्या दबावामुळे टोलनाका बंद झाला. दुर्दैवाची गोष्ट अशी की 2019 पासून हा रस्ता PWD दुरुस्त करते. या रस्त्यावर आतापर्यंत दुरुस्तीला जवळपास 150 ते 200 कोटी रुपये या लोकांनी खर्च केले आणि यामध्ये जिजाऊ कन्स्ट्रक्शन असेल, मयूर कन्स्ट्रक्शन असेल, हर्षद गंदे, गजानन एंटरप्राइजेस अशा वेगवेगळ्या प्रकारचे ठेकेदार तुम्ही जर माहिती काढली तर यांनी खड्डे दुरुस्तीला पैसे घेतले, मात्र खड्डे भरले नाही. सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की 2022 ते 25चा आमच्याकडे आकडा मिळाला आहे आम्हाला माहिती अधिकाराने किंवा पत्र देऊन संघटनेने माहिती काढली तर या भिवंडीवाडा मनोर रस्त्यावर तब्बल 75 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि हे 75 फक्त रेकॉर्डला आले, अनेक मृत्यू हे ऑन रेकॉर्डेड आहे. 384 लोकांनी आपले हातपाय गमावले, म्हणजे हे 75 खून केलेले ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी मिळून असं आमचं म्हणणं आहे. आज श्रमजीवी संघटनेने इशारा दिल्याप्रमाणे अंबाडी नाक्यासह डाकिवली फाटा, कुडूस, खंडेश्वर नाका, शिरीसपाडा, मालोडी, कवाड, नांदिटणे, कामन, चिंचोटी अशा 11 ठिकाणी एकाच दिवशी कष्टकरी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलाय. दुर्दैव बघा, ज्याच्याकडे मोटरसायकल नाही, गाडी नाही, जो शेताबांधावर राबतो, कष्ट करतो, तो आदिवासी बांधव या जनहिताच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरलाय आणि पावसा पाण्यामध्ये रास्ता रोको आंदोलन आम्ही केले. आमचं म्हणणं एवढंच आहे की मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, बांधकाम मंत्री महोदय असतील, तुम्ही विधान परिषदेमध्ये घोषणा केली की अशा भ्रष्ट ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड कराल, तुम्ही का नाही केलं? विधानसभा, विधान परिषद हे पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं आणि त्या मंदिरात झालेली घोषणेची अंमलबजावणी झाली नाही. आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही जे घोषणा केली पवित्र मंदिरात लोकशाहीच्या विधान परिषदेत 18 डिसेंबर 2023 रोजी, त्या गोष्टीची अंमलबजावणी करा. अधिकारी आणि ठेकेदार जे कोणी जबाबदार असतील या खड्ड्यांना त्यांच्यावर कारवाई करा फर्स्ट. सेकंड असं की आमच्या जनतेला रिलीफ देण्यासाठी ही थूकपट्टी नको, अशा प्रकारचे खडी टाकून GSB टाकून खड्डे भरायचे नाही. प्रॉपर प्रोसेस करून DLC cold mix नावाची डांबर जी असते जी पावसाळ्यात टिकते ती टाकून आणि लोकांचे जे अपघात थांबवण्यासाठी हा रस्ता चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करण्यासाठी हा श्रमजीवी संघटना आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेली आहे.
काय तुमचं पुढचं पाऊल असेल?
आम्ही आज आंदोलन सुरू केलेलं आहे. आमचं हे आंदोलन तुम्ही बोर्ड वाचला असेल की हे आंदोलन बेमुदत आंदोलन आहे. आम्हाला ज्या ज्या मागण्या संघटनेच्या किंवा ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत, ठेकेदारावर कारवाई, रस्त्याची चांगल्या प्रकारे दुरुस्ती आणि यापूर्वी 18 डिसेंबर 2023 रोजी जे काही विधान परिषदेच्या सभागृहामध्ये माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यावेळचे रवींद्र चव्हाण जे बोलले त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि संबंधित ठेकेदाराने खड्डे दुरुस्त केले नाही, पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी लोकांचं मृत्यूचा कारणीभूत असल्यामुळे तो सदोष मनुष्यवध आहे.
BNSच्या नवीन कलमाप्रमाणे 106चं कलम हे 304 पूर्वी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोट्यावधी रुपये घेऊन पण जर खड्डे भरत नसतील तर हा सरकारच्या पैशाचा अपहार आहे. त्यामुळे हे दोन्ही गोष्टी फौजदारी आहेत. या फौजदारी कारवाई झाली पाहिजे, ठेकेदार ब्लॅकलिस्टेड झाला पाहिजे आणि आमच्या सर्वसामान्य जनतेला चांगल्या दर्जाचा रस्ता मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी.